मराठी सिनेविश्वातील लोकप्रिय आणि दिग्गज अभिनेत्री Neena Kulkarni. फक्त मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीतही नीना यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. Neena Kulkarni यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये सुप्रसिद्ध मराठमोळे अभिनेते Dilip Kulkarni यांच्यासोबत लग्न केलं. नीना आणि दिलीप यांना दोन मुलं आहेत. मुलांचे दिलीप हे बेस्ट फ्रेंड होते. अभ्यास ते करिअरपर्यंत या सगळ्यांकडे ते नेटाने लक्ष द्यायचे. हार्ट डिझीजमुळे अभिनेते Dilip Kulkarni हे आजारी असायचे. यानंतर त्यांचं निधन झालं. दिलीप यांच्या निधनानंतर नीना यांचं आयुष्य कसं बदललं आणि त्यानंतर पुन्हा अभिनय क्षेत्रात कायम राहण्याचा विचार त्यांनी कसा घेतला याबद्दल आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. Neena Kulkarni यांनी आरपार या मराठी यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान Neena Kulkarni यांनी अभिनय क्षेत्रात असताना दिलीप काका गेल्यानंतर तुम्ही दोन मुलांना वाढवलं, त्यामध्ये खूप तडजोडीसुद्धा होत्या, तर तो काळ कसा होता असा प्रश्न त्यांना विचारला होता. त्यावर Neena Kulkarni म्हणाल्या की दिलीप हार्ट डिझीजमुळे आजारी पडला आणि त्यानंतर सहा वर्षांनी तो गेला. पण तो असतानाच माझ्या लक्षात आलं की आता मला काम सिरियसली घ्यायला पाहिजे. ऑफर्स माझ्याकडे येत होत्या, त्यामुळे चालून जायचं. दिलीप आजारी पडल्यानंतर हे माझ्या सगळं लक्षात आलं. मग मी जाहिराती आल्या त्या करत गेले. कारण आधी असं व्हायचं, मला नाही एखादी भूमिका आवडली तर ती मी नाही करायचे, पण तेव्हा तसं नव्हतं. जोपर्यंत दिलीप गेला तोपर्यंत माझ्याकडे खूप काम नव्हतं आणि हिंदी चित्रपटात माझा जम बसत होता. तेव्हा त्यांना कळलं की शी लॉस्ट हर हजबंड. तेव्हा माझ्या दोन फिल्म्स गेल्या होत्या. कारण तेव्हा त्यांना वाटलं की आता ती कामच करणार नाही. तिथे तेव्हा हे स्त्री पुरुष जरा जास्तच होतं आणि हे माझ्या लक्षात तेव्हापासून आलं. नीना यांनी दिवंगत अभिनेते Dilip Kulkarni यांच्या निधनानंतर पुन्हा कलाविश्वात काम करायला सुरुवात कशी केली याबद्दल हे सांगितलं. यानंतर अभिनय क्षेत्रात कायम राहण्याबद्दल निर्णय घेण्याचं कसं ठरवलं याबद्दल सांगताना त्या म्हणाल्यात की दिलीप गेला आणि एक वर्ष मी काहीच काम केलं नाही. तेव्हाच माझ्या दोन मैत्रिणी चित्रा पालेकर आणि दीपा लागू या मला लँडमार्क फोरम नावाच्या एका ठिकाणी घेऊन गेल्या. तर तिथे मला भावलं, तिथे सेल्फ इम्प्रूव्हमेंट होतं आणि तिथे मला क्लिक झालं. मी तेव्हा लगेच विजयाबाईंना फोन केला आणि मी माझी पहिली सिरियल घेतली. तो माझ्यासाठी आणि आमच्या पिढीसाठी खूप मोठं होतं. मी अधुरी एक कहाणी या मालिकेमध्ये खलनायिकेची भूमिका साकारली. तेव्हापासून विदाऊट दिलीप माझं खरं आयुष्य सुरू झालं. दिवंगत अभिनेते Dilip Kulkarni यांचे अनेक चित्रपट गाजलेत, पण कायम लक्षात राहतो तो चित्रपट म्हणजे दादा कोंडकेंचा मला घेऊन चला. या चित्रपटात त्यांनी साकारलेली खलनायकाची भूमिका आजही आपल्याला लक्षात आहे. अभिनेत्री Neena Kulkarni आजही सिनेविश्वासोबतच मराठी मालिका विश्वात देखील काम करतात. स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतही त्या आपल्याला महत्त्वाच्या भूमिकेत दिसून येतात. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.